नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवरती मी आता आहे आणि हा ख- आणि माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री समिधा गुरु. हाय समिधा ताई, कशी आहेस?
हाय, मस्त, एकदम मजेत.
तर आता ना सुवर्णरत्न पुरस्कार जो आहे तो खूप मानाचा समजला जातो आणि ह्या पुरस्काराचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे ना की हा पुरस्कार फक्त फिल्म इंडस्ट्री पुरताच मर्यादित न राहता समाजात अनेक वेगवेगळ्या अ, क्षेत्रामध्ये जे मान्यवर मंडळी आहेत त्यांना सुद्धा बहाल केला जातो आणि अशामध्ये तुझंही यंदा नाव आहे, तुलाही पुरस्काराने या सन्मानित करण्यात येणार आहे आलेला आहे.
हो हो.
काय फिलिंग होती जेव्हा तुला असं कळलं की तुला या पुरस्कार सोहळ्या- सोहळ्यासाठी यायचंय?
खूप आनंदाचा क्षण होता, कारण मला नेहमी वाटतं की आपण जे काही काम करतो त्याला कौतुकाची थाप मिळणं गरजेचं असतं आणि पुरस्कारांच्या माध्यमातनं ती कौतुकाची थाप मिळत असते, ते अप्रिसिएशन मिळत असतं. आणि जेव्हा तो सुवर्णरत्नासारखा पुरस्कार असतो जिथे फक्त कला क्षेत्र नाही तर विविध क्षेत्रातल्या लोकांना मान्य त्यांचा सत्कार केला जातो, मग त्यावेळेला त्या एका व्यासपीठावर इतक्या मान्यवरांबरोबर आपला सत्कार होणं ही नक्कीच अभिमानाची आणि माझ्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे. सो त्यासाठी फार सुवर्णरत्न टीमचे आभार.
आणि मला वाटतं ना ह्या अ, हे जे आयोजक आहेत सुवर्णरत्नचे सागर पौलस्ते आणि समीर पौलस्ते, तर ह्या पौलस पौलस्ते फॅमिली सोबत सुद्धा खूप तुझं जुनं नातं आहे.
हो हो.
सो या निमित्ताने तुला त्यांच्याबद्दल काय सांगायला आवडेल पौलस्ते फॅमिलीबद्दल?
मला असं वाटतं की ती सबंध फॅमिलीज खूपच साधी, अत्यंत काय म्हणूया आपण डाऊन टू अर्थ अशी फॅमिली आहे. आणि दोघंही मुलं आपले समीर आणि सागर हे माझ्या भावांसारखे आहेत आणि अत्यंत होतकरू. आणि कुठल्याही मला असं बरेचदा वाटतं की कुठलं तरी आपण जेव्हा काम करतो, अशा पद्धतीचा इव्हेंट करतो, तेव्हा त्यातनं काहीतरी मिळावं अशी अपेक्षा असते, पण काही न मिळता निस्वार्थपणे हे काम करणं हे खूप अवघड आहे आणि ते ते सातत्याने इतकी वर्ष करतायत, त्यासाठी त्या दोघांचं खूप कौतुक आहे. आणि अर्थातच त्यांना कधी काहीही कमी पडणार नाही, कारण इतक्या लोकांचं प्रेम त्यांच्या सोबत आहे. तर असंच त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करावी अशी माझी इच्छा आहे.
आणि जेव्हा एखाद्या कलाकाराला असा पुरस्कार मिळतो त्याबरोबरच जबाबदारी देखील वाढलेली असते.
हो,
तर अ, तू आता काय सांगशील, तुझ्या या पुरस्कार तर मिळालेला आहेच, पण जबाबदारी म्हणजे तुला काय आता वाटते?
तसं असतं ना, दहावीत ब्याण्णव मिळाले की परत बारावीत पंच्याण्णव तरी मिळाले पाहिजे, तसं <laughs> पुरस्कारांचं असतं की एक एक पुरस्कार आपल्याला मिळत जातो, तसं तसं नवीन काम, त्यातनं येणारी जबाबदारी आणि मग प्रेक्षकांना आवडेल असं काम करण्याची हिंमत मिळते आणि ती मेहनत करण्याची इच्छा होते, कारण आपल्याला लक्षात येतं की नाही लोक बघतायत, आपलं कौतुक करतायत, मग त्यांना आपलं काम आवडलं पाहिजे. स्वतःसाठी तर आपण काम करतोच, पण कलाकार म्हणून कुठेतरी जनतेसाठी, प्रेक्षकांसाठी, रसिकांसाठी पण काम करत असतो. मग त्यावेळेला ती जबाबदारी वाढते, पण त्यातनं काम चांगलंच होतं असं माझं म्हणणं आहे.
ताई, मला या निमित्ताने विचारायचं आहे की सोशल मीडियावरती ना आम्ही बऱ्याचदा बघतो की काही अगदी अभिनेते असतील ना त्यांना सुद्धा ट्रोलिंग होतं, अभिनेत्रींना तर काय होतच म्हणजे, पण तुझ्या बाबतीत मला हे एक कौतुक वाटतंय की तो काही मोजक्याच अभिनेत्री आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तू एक आहेस की तुला फारसं ट्रोलिंग होत नाहीये असं माझ्या तरी बघण्यात आलेलं आहे.
हो हो होतच की. धन्यवाद.
तर हे जे म्हणजे सगळं सगळ्या गोष्टींचं भान ठेवून तू सोशल मीडियावरती वावरत असतेस, तर ती कुठली खबरदारी घेतेस की मला छान रिप्रेझेंट करायचं आहे स्वतःला as a human, as a actress, plus कुठेही ट्रोलिंग किंवा निगेटिव्ह काही ते स्प्रेड होणार नाही, काय काळजी घेतेस?
मला असं वाटतं की सोशल मीडिया हा सगळ्यांसाठी सध्या गरजेचा आहे. फक्त त्याचा वापर कधी, कसा आणि किती करावा याचं भान आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. आपण म्हणतो ना की आपण दार साताड उघडं ठेवतो घरात येण्यासाठी, पण आपण कोणाला इन्व्हाइट करतो आणि कोणाला घरात घेतो आणि कोणाचा आदरातिथ्य करतो हे शेवटी आपल्यावर डिपेंड असतं. आणि जेवढ्या प्रेमाने तुम्ही लोकांसमोर प्रेझेंट होता, जेवढ्या प्रेमाने आदरातिथ्य करता, तेवढेच चांगले अतिथी आपल्याकडे येतात. तसं हे आहे की सोशल मीडियावरती आपण किती लोकांशी प्रेमाने कनेक्ट होतो आणि तुम्ही काय कंटेंट सोशल मीडियावर टाकता आहे ह्याचं भान नक्कीच प्रेक्षकांनाही असतं, रसिकांनाही असतं आणि आपल्यालाही ते असायला हवं. त्यामुळे मला असं वाटतं की ते पेड नसल्यामुळे अर्थात प्रत्येकाच्या हातात ते कोलीत आहे की हवं ते कमेंट्स करू शकतात, पण माझी विनंती आहे रसिकांना की त्याचं भान त्यांनीही ठेवावं, त्याचं भान आम्हीही ठेवतो. पण अर्थातच हे दोन्ही हँड इन हँड आहे की एकमेकांच्या हातात हात घेऊन प्रेक्षक आणि कलाकार हे चालू असतात. पण त्यासाठी सोशल मीडियाचा वापर लिमिटेड करणं किंवा कसा करायचा हे प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवणं गरजेचं आहे.
पण मला खरंच ताई तुझं कौतुक वाटतं, कारण तू माझी सुद्धा एक फेवरेट अभिनेत्री आहेस आणि तू ह्या सगळ्याला सध्या तरी सामोरी जात नाहीयेस.
नाही,
I hope की फ्युचरमध्ये पण नाही जाणार. तर आणि दुसरं एक म्हणजे की सोशल मीडियावरती कलाकारांनी व्यक्त होणं किंवा न होणं हा पण एक मोठा सध्याचा एक टॉपिक आहे. तर तुला तू काय तुला काय असं वाटतं की एखादा टॉपिक जेव्हा असा घडतो, स्पेशली अभिनेत्रीसोबत काहीतरी घडलंय चुकीचं, तेव्हा तुला असं वाटतं की त्या अभिनेत्रीने स्टँड घेणं गरजेचं आहे?
नक्कीच गरजेचं आहे. चुकीचं घडतं त्यावेळेला स्वतः बोलणं, स्वतः स्टँड घेणं नक्कीच गरजेचं आहे. आता त्यावर मी कितपत रिॲक्ट व्हायचा हा सर्वस्वी माझा प्रश्न असतो. मला खूपदा असं वाटतं की त्या व्यक्तीशी निगडीत त्याच्यासमोर आपली भूमिका मांडणं, त्या व्यक्तीसमोर आपलं मत मांडणं हे खूप गरजेचं असतं. जेणे ज्यापेक्षा त्यापेक्षा आपण जे समाजासमोर मांडतो, आपण एक शंभर लोकांसमोर मत मांडतो, त्यापेक्षा ज्या व्यक्तीशी रिलेटेड तो टॉपिक आहे, जर त्याला ते कळलं, त्याच्याबरोबर तुम्हाला ते मत शेअर करता आलं तर ते जास्त योग्य आहे असं मला वाटतं. म्हणून माझी बरेचदा अशी हे असते की ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांच्याशी डिरेक्टली आपण याविषयी बोललेलं जास्त better rather than exposing on social media.
पण कधी कधी नक्कीच मत मांडावं, त्यासाठी बोलणं गरजेचं आहे. चूक घडलं असेल तर त्यासाठी भूमिका घेणं गरजेचं आहे.
तू मालिकेत पुन्हा, मराठी मालिकेत स्पेशली पुन्हा कधी बघायला मिळणार आहेस आम्हाला? हे अ, तुझे फॅन्स सुद्धा आम्हाला विचारतात आणि माझी सुद्धा अशी इच्छा आहे की तुला पुन्हा टेलिव्हिजनवरती बघावं. तू तुझे काय प्लॅन्स आहेत त्याबद्दल?
माध्यम कुठलंही असो, मला अभिनय करताना करायला जास्त आवडतं. त्यामुळे आता सध्या मी रंगमंचावर आहे. सध्या रंगभूमीवरती माझं भूमिका हे नाटक सुरू आहे. त्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक, क्षितिज पटवर्धन लिखित आणि सचिन खेडेकर एकवीस वर्षांनी नाटकात परत आलेले आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी त्यानिमित्ताने मला मिळाली आहे. सो त्यानिमित्ताने त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आहे. तर मला असं वाटतं की सध्या रंगभूमीवर कॉन्सन्ट्रेशन आहे. मालिका, सिनेमे करायचेच आहेत, पण वन ॲट अ टाईम. त्यामुळे सध्या नाटक सुरू आहे, तर प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी नाटक आवर्जून पाहावं. वेगळा विषय आहे, नाटक छान आहे, नक्की बघा.
आणि एक शेवटचा प्रश्न, खरं तर अ, सगळ्या ले- महिला वर्गाचा ना एक वीक वीक पॉईंट म्हणू शकतो की एक छान दिसणं, रेडी होणं आणि स्पेशली जेव्हा कुठल्या अवॉर्ड फंक्शन्स असतात ना तेव्हा आपल्या डोक्यात एक विचार सुरू असतो की काय वेअर करू, वेस्टर्न, इंडियन काय. सो तू कुठल्या, आम्ही स्पेशली ना तुला आणि साडीमध्ये जास्त बघतो स्पेशली अवॉर्ड फंक्शन्स ना, तर तुझं काय, कशामध्ये तू जास्त कम्फर्ट असते?
करेक्ट. आता तू जे म्हणालीस तसं की मला ज्याच्यात कम्फर्टेबल वाटेल ते मी घालून जात असते. आणि साडी मला फार आवडते, मुळात मला साडी नेसायला आवडते आणि त्यामुळे आपल्या आपल्या कम्फर्ट झोननी आपण तयार होऊन गेलं तर जे आपण म्हणतो ना, फॅशनपेक्षा मला काय चांगलं दिसतं किंवा मला मी त्यात माझं स्किन म्हणून मी कपडे बघत असते की त्वचा म्हणजेच आपले कपडे आहेत, तर ते तुम्हाला वावरणं, त्यात तुम्ही ग्रेसफुल दिसणं हे महत्त्वाचं आहे, ना की आत्ता कुठलं ट्रेंड चालू आहे आणि आत्ता काय फॅशन आहे. त्याच्यापेक्षा I I guess स्वतःला जे आवडेल आणि कम्फर्ट वाटेल. मला असं साडी आणि हे खूप कम्फर्टेबल वाटतं नेहमीच आणि ग्रेसफुल आहेच साडी, तर नेहमी मी बऱ्यापैकी साडी नेसून जाते.
Thank you so much Samidha ताई, खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून.
Thank you, thank you.